तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका देवेश परत एकदा घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. जसं की तुम्हाला माहित आहे, आपल्या महाराष्ट्रात सध्या विधानसभेचं वारं चालू आहे. तर तसंच आपण शिवजन्मभूमीमध्ये म्हणजे जुन्नरमध्ये बघून घेऊयात आणि लोकांना विचारू त्यांच्या मनातला आमदार कोण असणार आहे. चला माझ्यासोबत. दादा, कोण येईल निवडून?
शरददादा सोनवणे.
का बरं, काय काय स्पेसिफिक रिझन?
शरददादांचं काम आहे ना, विजन आहे तालुक्यासाठी, बाकीच्यांचं विजन काय?
तर तुम्हाला काय वाटतं, कोण येईल आपल्या जुन्नरमधून?
महायुती सरकार जे आहे, समजा बाबा शरदचंद्रजी पवारचे उमेदवार आहेत आपले सत्यशीलदादा शेरकर.
अच्छा.
यांची तिथं सध्या हवा आहे बाबा.
तुम्हाला काय वाटतं, यावेळेस कोण निवडून येईल?
यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट अतुलदादा बेनके हे 100% या तालुक्याचं परत एकदा नेतृत्व स्वीकारणार आणि तालुक्याची सुज्ञ जनता त्यांच्या हाती या तालुक्याचं सेवा करण्याची संधी देणार.
काय वाटतं तुम्हाला, कोण येईल आमदार म्हणून निवडून?
शरददादा सोनवणे.
काय वाटतं तुम्हाला, कोण येईल आमदार म्हणून निवडून?
आम्हाला तर असं वाटतंय देवराम शेठ लांडे निवडून येऊ शकतात.
दादा, काय वाटतं, कोण येईल यावेळेस आमदार?
या वर्षीच्या होणाऱ्या जुन्नर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खरं तर अनेक दिग्गज आणि मातब्बर मंडळी उभे आहेत, त्यांच्यामुळे खरं तर ही लढत जी आहे पंचरंगी लढत होणार आहे.
काका, काय वाटतं तुम्हाला, यावेळेस कोण होईल आमदार म्हणून?
अतुल शेठ बेनके होतील.
यावेळेस आपल्या तालुक्यामध्ये चौरंगी लढत खूप घासून होणार आहे.
काय वाटतं काकू, कोण होईल यावेळेस आमदार?
अतुल बेनके.
मग काय वाटतं, ते काय कामं करतील?
कारखान्याचे वगैरे पूर्णपणे माहिती आहे. समाजकारणातून वर प्रत्येक कुटुंबाचे निगडीत असलेले विचार, माणसा माणसामध्ये घुसून, शेतकऱ्याच्या घरात घुसून कामं काय, कोणाला काय अडचणीची समस्या मांडण्याची त्यांच्याकडे एक समजून घेण्याची ताकद आहे.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला सुद्धा वाटतं की देवराम लांडेच आमदार झाले पाहिजेत.
बाकी नाही वाटत का कोण येईल म्हणून?
बाकीचं नाही, भरवसाच नाही बघा तुम्ही.
तर काय वाटतं तुम्हाला, कोण येईल आमदार म्हणून यावेळेस?
आज विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय सत्यशील शेरकर हे आज 70% बहुमताने निवडून येतील. त्यांचं कार्य चांगले, त्यांनी शेतकऱ्यांची कामं चांगले केले, त्यांनी ऊसाला चांगला भाव दिला.
म्हणजे मोठ्या नेत्यांसाठी आपण त्यांना निवडून देणे हे चुकीचं आहे. शरददाला तुम्ही कधी पण फोन लावा, नाही उचलला कॉल बॅक करतात. कोणतं पण मध्यस्थी नाही लागत शरददाला जायला. बाकीचे आमदारकी झाल्यावर बंगल्यात घुसले तर परत बाहेर नाही येणार, हे जनतेने पाहिलेलं आहे 5 वर्ष आले. शिवाजी महाराजांचा जगातला सर्वात उंच पुतळा एक शिवभक्त करतोय.
काका, काय वाटतं तुम्हाला, यावेळेस आमदार कोण होईल?
बेनके साहेब.
काय वाटतं तुम्हाला, कोण येईल निवडून आमदार म्हणून?
आमदार म्हणून सत्यशील दादा निवडून येतील. एक नवीन चेहरा आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळं जुन्नरमध्ये म्हणून सत्यशील दादांना मत सगळ्यात जास्त असते, म्हणून तेच विजय व्हावा अशी इच्छा.
काय वाटतं तुम्हाला, यावेळेस कोण निवडून येईल?
सध्याची स्थिती बघता सर्व पॉवरफुल वाटतात आहे आणि जो येईल त्यांनी जुन्नरचा विकास करावा बस हीच अपेक्षा आहे.
बरं, असं स्पेसिफिक कोण वाटत नाही का तुम्हाला यावं म्हणून?
नाही, सगळेच पॉवरफुल आहे त्यावेळी.
म्हणजे टफ फाईट होणार.
टफ फाईट होऊ शकते एकदम.
काका, काय वाटतं तुम्हाला, यावेळेस कोण येईल आमदार म्हणून?
यावेळेस शरददादा सोनवणे.
का बरं असं?
गोरगरिबांचा आमदार.
काय वाटतं बाबा, यावेळेस कोण निवडून येईल?
यावेळेस दोन पार्ट आहेत, आले एक घड्याळ नाही तर एक तुतारी.
बरं, का असं वाटतं?
कारण तो आदिवासींचा कैवारी आहे, गोरगरिबांसाठी धावून येतो, त्यासाठी आमची पूर्ण इच्छा आहे की तो आमदार व्हावा म्हणून.
पण या सर्वांमध्ये सत्यशील दादा शेरकर यांचं पारडं तालुक्यामध्ये जड आहे. तरुणांमध्ये असणारी त्यांची लोकप्रियता आहे.
काय वाटतं दादा, यावेळेस कोण येईल आमदार म्हणून निवडून?
आम्हाला तर सत्यशील दादा वाटतोय.
तुम्हाला?
सत्यशील दादा शेरकर.
सत्यशील दादा शेरकर.
फिक्स का?
हो, फिक्स.
का बरं?
आमचे रस्त्याची कामं चालू आहे, रस्ता चालू आहे, आमच्या इथं काम चालू आहे. आम्ही निमदलचे आहेत भगत.
का बरं, का असं वाटतं तुम्हाला?
म्हणजे त्यांचे कामं चांगले आहे, स्वभाव बी चांगला आहे. फार त्यांच्या वडिलांपासून कामाची दहशत आहे, लोकांना प्रशासकीय लोकांवर दहशत आहे आणि सगळं त्यांचं वागणं राहणं सगळं व्यवस्थित आहे. काम बी केलं, अजितदादाच्या मार्फत त्यांनी निधी भरपूर आणला.
तर काय वाटतं तुम्हाला, कोण येईल यावेळेस आमदार म्हणून?
शरद दादांनी मोफत लग्न पण केले बरेच, माझ्या दोन पुतण्यांचे पण लग्न त्या मोफत संस्थेमध्ये झाले. त्याच्यामुळे मला वाटते शरद दादाच यावा आमदार, हेच माझी इच्छा आहे.
परत एकदा शरद दादा यावा असं वाटतं?
हा, परत शरद दादा यावा.
आणि भारतात सगळ्यात पहिल्यांदा एकमेव तालुका घोषित केलाय पर्यटन, तो केलाय शरददादा सोनवणे यांनी. ते अंतराळ तंत्रज्ञान शाळा उभारणारे, हे कोणाच्या डोक्यात तरी आलं होतं का बाकीच्यांच्या? हे शरददादांच्या डोक्यात कल्पना आलेली.
मी असं ऐकलंय की शरद दादांची पण खूप हवा आहे, काय वाटतं तुम्हाला त्याच्यावर?
हे बघा, दादांच्या हातात पाठीमागच्या 2014 वेळेस आपण या तालुका दादांच्या हातात दिला होता. शरद दादांनी त्याच्यामध्ये कुठलाही असा विकास, भरघोस असा विकास त्यांनी जुन्नर तालुक्यामध्ये दाखवलेला नाही. आणि विशिष्ट म्हणजे अल्पसंख्याक समाजासाठी शरद दादांचं योगदान हे शून्य आहे.
काय वाटतं यावेळेस कोण निवडून येईल का?
यावेळी आपल्या तालुक्यामध्ये चौरंगी लढत आहे, त्याच्यामुळं कोणी मतदार बी इतके कन्फ्यूज झालेत का नेमकं कोणाला मतदान करायचं हे मतदारांमध्ये संभ्रम तयार झालेला आहे. असं गॅरंटी देऊ शकत नाही का हा उमेदवार यावेळेस निवडून येईल म्हणून.
म्हणजे टफ फाईट होणार आहे का असं वाटतंय?
त्याच्यामुळं मतदार बी कन्फ्युजनमध्ये आहेत का नेमकं वोटिंग कोणाला करायचं.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काही आश्वासनं त्यांनी जनतेला दिलेली आहेत, त्याच्यामध्ये महालक्ष्मी योजना असेल, त्याचबरोबर सुशिक्षित बेरोजगारांना असणारी योजना आहे, त्याचबरोबर जुनी पेन्शन योजना आहेत, अशा अनेक योजना ज्या आहेत या योजनेच्या माध्यमातून महाविकास आघाडी हे या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर हे यावेळेला 100% जुन्नर तालुक्याचे आमदार होतील अशी आम्हा सर्वांना खात्री आहे.
लांडे साहेब, आशाताई?
नाही नाही, कोणीच नाही येणार. या धुळेचा टफ आहे आज.
काय कशावरून तुम्हाला असं वाटतंय?
हे पुढे पिढी जात मंडळी, हा यांचा वाव वाव अगदी पार कान्याकोपऱ्यात.
सत्यशील दादांचा?
सत्यशील म्हणा नाही तर अतुल दादा, हा या दोन मध्ये टप्पा आहे.
टफ आहे का?
हा हा होणार.
टफ होणार?
आमची मनापासून इच्छा आहे की गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी जो सदैव तत्पर असतो तोच आमचा नेता म्हणजे देवराम शेठ लांडे
झाले पाहिजे. बरं बरं बरं. काय वाटतं बाबा, कोण होईल आमदार?
अतुल बेनकेच होणार.
हो का?
हा, मग आमच्या गावात येऊन सांगून गेलाय तुमचे कंची कामं गरीबाची अडून धरणार नाही, तुमच्या मागे आला पाहिजे.
आम्ही सभेला ओतूरला गेलो होतो. अजितदादा पवार यांनी योजना, लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे.
म्हणून तुम्हाला वाटतं का तेच यावे परत?
तेच यावे.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
तेच यावं म्हणून आम्हाला इच्छा आहे.
बरं, त्यांची कामं वगैरे तुम्हाला काय आवडतात?
एक नंबर सगळं.
बेनके साहेब का? का बरं?
भरपूर खेडेगावात भरपूर निधी आणलेला आहे. सगळ्यात जास्त काम करणारा माणूस तोच दिसतोय मला.
का बरं असं तुम्हाला का वाटतं?
कारण की आज बघायला गेल्यानंतर 3300 कोटी रुपयाचा विकास या जुन्नर तालुक्याच्या माध्यमात त्यांनी आणला आहे. अनेक प्रलंबित प्रश्न पाठीमागच्या अनेक वर्षापासून जे तालुक्यात होते त्या अनेक प्रश्नांना मार्गी लावून अतुलदादा त्याच्यामध्ये सरस झालेले आहेत आणि जे उमेदवार म्हणून स्वतःला घोषित करून तालुक्याचं नेतृत्व करायचं ते सांगतायत, त्यांना माझा एकच सवाल आहे की त्यांनी तालुक्यासाठी दिलेलं योगदान काय आणि त्यांनी तालुक्यासाठी त्यांचं पुढचं विजन काय हे त्यांना स्वतःला माहीत नाही आहे, तर मग ते तालुक्याचं नेतृत्व करणार काय? नेतृत्व एकदम सक्षमपणे सांभाळलेलं नाही आहे. ते तालुक्याचं आमदारकी एवढं मोठं पद ते सांभाळण्याजोगे एवढे मोठे नाही आहे. अतुलदादांच्या माध्यमातून जवळजवळ मुस्लिम समाजाला या 5 वर्षात 50 कोटी प्लस निधी अतुलदादांनी दिला आहे. त्यामध्ये ग्राउंड लेवलला जर बघितले, दफनभूमी असेल, दर्गा असतील, मशीद असतील, अनेक ठिकाणचे रस्ते असतील, मोहल्ले गल्लीमध्ये कुठलाही विकास राहिलेला नाही आहे. एवढा अल्पसंख्याक समाजाला विकास त्यांनी आणि मुस्लिम समाजाला दिलेला निधी, म्हणून मुस्लिम समाज हा 100% अतुलदादा यांच्या पाठीशी 100% राहणार.
म्हणजे जुन्नर तालुक्यातला पूर्ण मुस्लिम समाज अतुल दादा चालवणार.
जुन्नर तालुक्यातलं जवळजवळ 100% तर मी तुम्हाला सांगत नाही, परंतु जवळजवळ भरघोस मुस्लिम समाज हा अतुलदादा यांच्या पाठीशी राहणार आहे.
आता जनता ठरवून देईल, दाखवून देईल का सहा पक्ष एका साईडला, सगळी यंत्रणा एका साईडला. शरददादांकडे ना एक कारखाना आहे ना त्यांच्या शाळा आहे का त्यांना कामाला एवढं पब्लिक येईल असं काहीच नाही. फक्त सर्वसामान्य जनता. शरददादांनी सर्वांची कामं केलेली ते जाण ठेवून लोक यावेळेस शरददादांनी निवडून देतील.
येणार तर शरद दादाच म्हणजे.
येणार शरददा, विजन शरददादांकडे, बाकी कोणत्याच नेत्याकडे विजन नाही.
आणि सामान्य माणसामध्ये मिळून मिसळून राहून त्यांनी जनतेशी चांगला संबंध ठेवला. आज कोणत्याही भागात गेलं, कोणत्याही गावात गेलं, कुठं जरी गेलं तरी सत्यशील दादा शेरकर यांच्याच नावाचा बोजवारा आहे आज.
ठीक आहे, thank you.
Ramakrishna Hari वाजवा तुतारी.
रामकृष्ण हरे, त्याच्यात घे रामकृष्ण हरी.
Ramakrishna Hari.
हा वाजव घड्याळ तर वाजवतो तरी घे लावून आवाज द्यायला पाहिजे. रामकृष्ण हरी लाव लावतो तरी नाही तर लाव घड्याळ.
जसं की मित्रांनो आपण पाहिलं, आपण जुन्नरमध्ये सगळ्यांना विचारलं की कोण येईल निवडून, पण कोणाचाच एक ठाम मत नाहीये. सगळेजण कन्फ्यूज आहेत. एक जण सांगतोय सत्यशील दादा येईल, एक जण सांगतोय शरद दादा येईल, कोणी सांगतोय अतुल दादा येईल. तर काहीच कळत नाहीये की कोण येईल, सगळेजण कन्फ्यूज आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला काय वाटतं जुन्नरचा नवीन आमदार कोण होईल. आणि हे कन्फ्युजन दूर करण्यासाठी आपण एकच गोष्ट करू शकतो, ते म्हणजे आपण जाऊन 20 तारखेला नक्की सगळ्यांनी मतदान करायचंय. 100% मतदान हे झालंच पाहिजे, जेणेकरून आपल्या जुन्नरचा आणि आपला स्वतःचा विकास होईल आणि आपली बाजू आपल्याला मांडता यावी, यासाठी पण मतदान केलंच पाहिजे. त्यामुळे ही माझी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी 20 तारखेला जाऊन 100% मतदान करा आणि तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, thank you. का असं वाटतं तुम्हाला?
आमच्या इकडे राहतात ते, आमच्या इकडनं ये जा करतात म्हणून वाटतं.
तुमच्या घरात राहतात का?
घरात नाही, त्यांना थोडी जागा दिली आम्ही.